संत जनांनो धन निरंकारजी, असीम असं तुमचं आमचं भाग्य. तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानू. खऱ्या अर्थानं असीम अशी सद्गुरूची कृपा तुमच्या आमच्यावर. ही हे ब्रह्मज्ञान तुमच्या आमच्या जीवनात आलं आणि त्या परमसत्तेची, त्या परमेश्वराची जाणीव तुम्हा आम्हाला झाली. खऱ्या अर्थाने या विश्वामध्ये आल्यानंतर जे कर्तव्य तुमचं आमचं होतं ते कर्तव्य आपण विसरून गेलो होतो. मात्र या सद्गुरू माऊलीला शरण आल्यानंतर नेमकं आपलं कर्तव्य काय आहे हे आपल्याला कळायला लागलं. या विश्वामध्ये आपण किती देखील हरवलो तरी देखील तो प्रभू परमात्मा तुम्हा आम्हाला ओळखतोय. ज्याप्रमाणे एखादं लहान मूल असतं, त्याला नवीन कपडे घातले आणि बाहेर खेळायला पाठवलं, बाहेर भरपूर पाऊस पडलाय, चिखल झालाय, ते मूल त्या चिखलामध्ये भरपूर खेळतं, लोळतं, इतकं माखून जातं की त्या मुलाला ओळखणं सुद्धा मुश्किल होऊन जातं. मात्र असं जरी झालं तरी त्याची आई त्याला ओळखू शकणार नाही का? जरी गावातील लोक त्याला ओळखू शकले नाही, मात्र तरी देखील त्याची आई त्याला नक्कीच ओळखणार, कारण त्या आईने त्या मुलाला जन्म दिलेला आहे. अगदी त्याच प्रकारे संत जनांनो, या विश्वामध्ये तुमचा आमचा जन्म झाल्यानंतर या मायारूपी चिखलामध्ये आपण किती देखील अडकून बसलो, किती देखील आपण मलिन झालो, तरी देखील तो प्रभू परमात्मा तुम्हा आम्हाला जाणतोय, तो आम्हाला ओळखतोय. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, त्या प्रभू परमात्मावर विश्वास ठेवा आणि एकदा या सद्गुरूला शरण या. तो प्रभू परमात्मा तुम्हा आम्हाला ओळखतोय, तो नक्कीच तुम्हा आम्हाला सावरून घेणार आहे. ज्याप्रमाणे ती आई त्या मुलाला छानसी नंतर आंघोळ घालते आणि त्याला या चिखलापासून मुक्त करते, त्याला स्वच्छ निर्मल करते, अगदी त्याच प्रकारे हा सद्गुरू तुम्हा आम्हाला जाणतो, ओळखतो, तो आपल्याला या मलिन मायेतून मुक्त करतो आणि पुन्हा एकदा एक नवीन जीवन जगायला संधी देत असतो. फक्त गरज आहे त्या प्रभू परमात्म्याला शरण जाण्याची, या सद्गुरूला शरण जाण्याची. या सद्गुरूचा महिमा आजपर्यंत प्रत्येक संत जनांनी वर्णन केलेला आहे की हरिप्राप्तीस उपाय धरावे संतांचे ते पाय, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. हरीची प्राप्ती म्हणजेच त्या ईश्वराची प्राप्ती करायची असेल तर खऱ्या अर्थानं संतांची संगत करणं अतिशय आवश्यक आहे. हरिप्राप्तीस उपाय धरावे संतांचे ते पाय. संतांचे पाय धरणं म्हणजे काय, तर संतांची संगत करणं अतिशय आवश्यक आहे.
कधी कधी वाचार्थ लक्षार्थ देखील माणसाला कळत नाही. आता या ठिकाणी म्हटलंय की संतांचे पाय धरायचे म्हणजे काही लोकांना वाटतं की खरंच जाऊन फक्त संतांचं पाय धरायचं आणि आपल्याला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं आणि जीवनातील सर्व सुख आपल्याकडे आली, परंतु असं नाहीये. आपल्याला कधी कधी वाचार्थ नाही तर लक्षार्थ पण लक्षात घ्यावा लागतो. की ज्याप्रमाणे एकदा एक आजी खूप आजारी पडली होती, तिला दवाखान्यात जाता येत नव्हतं. त्यावेळेस नातू तिला दवाखान्यात घेऊन गेला. आता दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांनी आजीबाईला चेक केलं आणि त्या आजीच्या नातवाला सांगितलं की आजीला इतका काही प्रॉब्लेम नाहीये, घरी गेल्याच्या नंतर फक्त हे औषध सकाळ संध्याकाळ हलवून देत जा. आता तो मुलगा घरी आला, आजीला खुर्चीवर बसवलं आणि गर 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 आजीला असं हलवू लागला. आजी गेली परंतु आजीला हलवतच राहिला. मग विचार करा, डॉक्टरांनी नेमकं काय सांगितलं होतं की ते औषध आता आपल्याला हलवून द्यायचंय, म्हणजे पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून द्यायचंय. परंतु त्या नातवाने त्या ठिकाणी वाचार्थ लक्षार्थ लक्षात न घेता वाचार्थच लावला. मग अशी चुकी गल्लत आपल्या आयुष्यामध्ये तुमच्या आमची होऊ नये. कारण खऱ्या अर्थानं सर्व संत महापुरुषांनी आपल्या सर्व धर्मग्रंथांमध्ये सांगितलंय की न लगे सायास जावे वनांतरा सुखे तो घरा नारायण. संत ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये समजवतात की खऱ्या अर्थानं कुठेही भटकंती करायची तुम्हा मला गरज नाहीये. तो प्रभू परमात्मा सर्वत्र आहे. आपण जिथे कुठे उभे आहोत, जिथे कुठे आपण आत्ता आहोत, त्या ठिकाणी बसून जरी त्या प्रभू परमात्म्याचं नामस्मरण केलं तरी त्या प्रभू परमात्म्याच्या चरणी आपलं नामस्मरण जाणार आहे. त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती तुम्हा मला होणार आहे. मग का बरं आज माणूस इतका भरकटतोय? कारण माणसाला खऱ्या अर्थानं दिशा दाखवणारा कुणीतरी भेटत नाहीये. आज माणूस खऱ्या अर्थानं या मायाजाळेमध्ये भटकत चाललेला आहे आणि खरा मार्गदर्शन करणारा हा त्याला सद्गुरूच आहे. दिशाभूल करता येतात की ज्याप्रमाणे एखाद्या माणसाचं नवीनच लग्न झालेलं आहे आणि नवीनच त्याला सासूरवाडीला जायचं आहे, पण मग आता जायचं कसं हा प्रश्न त्याच्या समोर उपस्थित होतो. आता जायचं तर आहे, मग तो करतो काय? जर आपल्या वडील माणसांना तो प्रश्न विचारतो की बाबा मी नवीनच सासूरवाडीला चाललोय तर जाऊ कसं? आता याचं उत्तर देताना ना वडीलधारी माणसं काय सांगतात की नवीनच चाललास ना, एक काम कर, जरा लवून भजून जा. आता लवून भजून जा म्हणजे काय, तर जरा सहनशीलतेने जा. पण या जावाई बापून मात्र वाचार्थच लक्षात घेतला. त्याला वाटलं लवून भजून म्हणजे वाकतच जायचं की काय, आणि हा सगळा रस्ता वाकतच निघाला. आता निघाला तो निघाला, जाता जाता तो एका ज्वारीच्या शेतातून वाकत चालला होता आणि नेमका त्याच रात्री त्या ज्वारीच्या शेतातनं एका चोराने ज्वारी खुडून नेली होती. आणि हा तिथून वाकत जात असताना त्या मालकानं पाहिलं आणि हे जे मारायला सुरुवात केली, तो जावाई बापू म्हणतो अहो नका मारू नका मारू, का मारतात? तो शेतमालक म्हणतो चोरी करतोस, मग तुला मारू नाही तर काय पूजा करू.
त्यावर जावई बापू सगळं स्पष्टीकरण देतो की असं असं सगळं झालं होतं. त्यावेळेस तो शेतमालक म्हणतो की अरे बाबा, याच्या पुढे तू जेव्हा चालत जातोयस तेव्हा तू असं म्हणत जा, हुर हुर. आता याच्या सांगण्यामागं अर्थ काय होता की हा जातोय तर जाता जाता किमान हा त्या झाडांवर, त्या रोपांवर, त्या पिकांवर बसलेली पाखरं तरी उडवून घालवेल, निदान तेवढं तरी काम त्याचं होऊन जाईल. म्हणून आता जावई बापू ते वाक्य म्हणत जातो की हुर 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 हुर, सगळा रस्ता तो म्हणत जातो. आणि पुढे गेल्याच्या नंतर एक पारधी हरिणांना पकडत होता. त्याच्या जाळ्यामध्ये एक हरिण अडकलं होतं. आता दुसरं हरिण अडकल्याशिवाय त्याला घरी जाता येत नव्हतं. तो बराच वेळ प्रयत्न करत होता. चार पाच तास झाले हरिण काही त्याच्या जाळ्यामध्ये येत नव्हतं. अखेर एक हरिण त्याच्या जाळ्यात अडकणार तितक्यात हा जावई बापू त्याच्या जवळ जातो आणि म्हणतो हुर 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 हुर. <laughs> हे सगळं ऐकल्यानंतर ते हरिण तिथून पळून जातं. आता हे सगळं पारध्यानं पाहिल्यानंतर त्याला इतका संताप होतो, तो जावई बापूला मारायला सुरुवात करतो. जावई बापू म्हणतो, अहो नका मारू, नका मारू. त्यावेळेस तो पारधी म्हणतो, अरे तू काय केलंस, इतक्या वेळापासून मी हरिण पकडायचा प्रयत्न करतो आणि तू तुला हुडकावून लावलं, मग तुला मारू नाही तर काय करू. जावई बापू झालेला सगळा प्रकार सांगतो की मला असं असं सांगितलं की हुर हुर करत जा, म्हणजे तू जावई सासूरवाडीपर्यंत चांगला पोहोचशील. त्यावर तो पारधी म्हणतो, अरे बाबा तसं नाही करायचं, आता पुढे जाताना असं म्हणत जा की एक फसलं दुसरं कसं फसना. म्हणजे एक हरिण फसलं होतं, आता दुसरं कसं फसत नाहीये. हा त्या पारध्याचा त्या जावई बापूकडून म्हणून घेण्याचा स्वार्थ होता. आता तो जावई बापू देखील ते ऐकतो आणि पुढे जाता जाता तो म्हणू लागतो की एक फसलं दुसरं कसं फसना. पुढे असंच म्हणत म्हणत चालला होता आणि तितक्यात एका रस्त्याच्या खड्ड्यामध्ये एक मोटरसायकलीचं चाक अडकलेलं होतं. तो माणूस दोन तास झाले प्रयत्न करतोय ते चाक काढण्याचा, पण ते चाक मात्र निघत नव्हतं. आणि हा जावई बापू तिथं जातो आणि म्हणतो की एक फसलं दुसरं कसं फसना. आता विचार करा काय मनस्ताप होत असेल त्या मोटरसायकलवाल्याचा. तिथेही एवढं मारलं. जावई बापू झालेला सगळा प्रकार पुन्हा सांगतो. त्यावर ते मोटरसायकल चालक म्हणतात की अरे बाबा आता पुढे जाताना असं म्हणत जा की एक निघलं दुसरं कसं निघना. परत हेच वाक्य तो म्हणत जातो, एक निघलं दुसरं कसं निघना. आणि पुढे एका गावातून प्रेत यात्रा निघत होती. आता हा तिथं जाऊन म्हणतो की एक निघलं दुसरं कसं निघना. एवढं मारलं एवढं मारलं की त्यालाच काही सुचना. विचार करा, आता तिथल्या लोकांनी त्याला समजवलं, अरे बाबा आता पुढे जाताना असं म्हणत जा की लय वाईट झालं, लय वाईट झालं. आता तो हे वाक्य लक्षात ठेवतो आणि पुढे हे सगळं म्हणत जातो.
आता पुढे एका गावामध्ये एका राजाला बऱ्याच वर्षानंतर संतती प्राप्त झाली, म्हणजे एक मुलगा झाला आणि त्याच्या आनंदास्तव तो संपूर्ण आपल्या राज्यामध्ये प्रसाद वाटत होता, साखर वाटत होता. आता हा तिथे पोचला तर याच्या देखील हातात साखर वाटण्यात आली ना, हा तिथं म्हणतोय की लई वाईट झालं, लई वाईट झालं आणि लई मारलं जावई बापूला. काय सांगता, कारण तो ऐकतच चुकीचा होता, लोकांचा सल्लाच तो ऐकत बसला, परंतु त्याचं डोकं तो काही चालवत नव्हता. तिथे त्या लोकांनी सांगितलं की आता सरळ जाताना म्हणत जा की लय आनंद झाला, लय आनंद झाला. आणि पुढे एका घराला मोठी आग लागली होती, तो माणूस पाच तास झाले विझवण्याचा प्रयत्न करतोय तरी विझत नाही. हा तिथं जाऊन म्हणतो लय आनंद झाला, लय आनंद झाला, लय मारला जावई बापूला. तो जावई बापू सासूरवाडीलाही पोचला नाही आणि आपल्या घरी परत देखील आला नाही. म्हणजे विचार करा, जायचं तर होतं सासूरवाडीला, ध्येय निश्चित होतं सुरुवातीला, परंतु मार्ग त्याला काही चांगला सापडेना झाला, त्याची दिशाभूल करण्यात आली वेळोवेळी. म्हणून या उदाहरणावरून आपल्याला संत जनांनो लक्षात आला असेल की मार्गदर्शन किती आवश्यक आहे. जर त्याला खऱ्या अर्थाने एका चांगला व्यक्ती सांगणारा भेटला असता की बाबा रे तुला काहीच बोलण्याची गरज नाहीये, तू फक्त सरळ जा, सहनशीलतेने जा, नम्रतेने जा, तिथं गेल्यानंतर घाई गडबड करू नकोस, हे सगळं त्याला सांगित सांगणारा जर चांगला व्यक्ती असता किंवा त्याने चांगलं समजून घेतलं असतं तर खऱ्या अर्थानं तो सासूरवाडीला म्हणजे आपल्या ध्येयापर्यंत पोचला असता. संत जनांनो, अगदी त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये अशा घटना घडतायत. आपलं ध्येय तर एक आहे, त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती करणं. या जन्मा आल्यानंतर आपलं सर्वात आधीचं कर्तव्य आहे त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती. पण खऱ्या अर्थानं माणूस या माया जाळामध्ये अडकून बसलेला आहे. ही खऱ्या अर्थानं माणसानं विचार करण्याची गरज आहे. हा मार्ग मग त्याला खऱ्या अर्थानं कोण दाखवणार? तर दाखवणारा मार्ग आहे तो सद्गुरू. देव सद्गुरुपाशी आहे, वारंवार सांगू काय, तुका म्हणे गुरु भजनी देव भेटे दक्षिणी. खऱ्या अर्थानं तो प्रभू परमात्मा एका क्षणामध्ये प्राप्त होतो. गरज आहे फक्त सद्गुरूंची जीवनामध्ये. आणि सद्गुरू नेमका ओळखायचा कसा? आज बाजारामध्ये भरपूर गुरु आहेत, कुणी तंत्रगुरु, कुणी मंत्रगुरु, कुणी विद्यागुरु, कुणी अविद्यागुरु, असो ऐसे अनेक गुरु परी मोक्षदाता सद्गुरु वेगळाची. जो दर्शवी आत्मा परमात्मा तोची सद्गुरु जाणावा. संत जनांनो, जो साक्षात तुम्हाला त्या प्रभू परमात्म्याचं दर्शन घडून देतोय त्यालाच सद्गुरु मानायचं आहे. नाहीतर भरपूर गुरु आज या जगामध्ये आहेत. काही लोकांचा तर हा पण विश्वास नसतो की देव या जगामध्ये अस्तित्वात आहे की नाही. त्यावर देखील दासने भरपूर उदाहरणं दिलेली आहेत आधींच्या विचारांमध्ये.
तर मग खऱ्या अर्थानं माणसाची ही परिस्थिती का होती निर्माण? तर माणसाच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने अशी संगत मिळत नाहीये, ही संत मंडळी त्याच्या आयुष्यामध्ये येत नाहीये. आणि म्हणून संत जनांनो, तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की आपल्या जीवनामध्ये समयाचा सद्गुरू आला आणि तुम्हा मला तो मार्गदर्शन करणारा जीवनामध्ये व्यक्ती मिळाला, ज्याच्या ज्याच्या सहाय्याने तुम्ही आम्ही आपल्या ध्येयापर्यंत, आपल्या लक्ष्यापर्यंत पोहोचणार आहोत. तो प्रभू परमात्मा अति कृपाळू आहे हो. आपण किती जरी या मायाजाळामध्ये गुंतलो असलो तरी तो प्रभू परमात्मा आपल्याला या मायाजाळामधून मुक्त करतो. ज्याप्रमाणे एखादा मुलगा बाहेर खेळायला जातो, लहानसाच मुलगा आहे आणि बाहेर पावसाचे दिवस आहेत, खूप खेळतो आणि इतका खेळतो चिखलामध्ये इतका माखून जातो की त्याला ओळखणं सुद्धा मुश्किल होऊन जातं. पण संत जनांनो, असं जरी झालं तरी त्याची आई त्याला ओळखू शकणार नाही का? जरी त्याला अख्खं गाव ओळखू नाही शकणार, पण त्याची आई मात्र त्याला शंभर टक्के ओळखणार आहे. का? तर तिने त्याला जन्म दिलेला आहे. अगदी त्याचप्रमाणे संत जनांनो, आपण देखील या प्रभू परमात्म्याची लेकरे आहोत. आणि तो चिखल म्हणजेच खऱ्या अर्थाने माया, अहंकार, क्रोध, लोभ, मत्सर आणि या गोष्टींमध्ये खऱ्या अर्थानं आपण माखून गेलेलो आहोत, मलिन झालेलो आहोत. पण तरी देखील तो प्रभू परमात्मा तुम्हा मला जाणतो, तो ओळखतो, तो आता देखील तुमच्या आमच्यावर कृपा करू शकतो. फक्त गरज आहे संत संगतीची. ज्या वेळेस सद्गुरूला शरण जाणार आहेत त्यावेळेस सद्गुरू प्रभू परमात्मा हा तो चिखल, खऱ्या अर्थानं मायारूपी चिखल हा तो प्रभू परमात्मा आशीर्वाद रूप पाण्याने मुक्त करणार आहे आणि तुम्हा मला पुन्हा एकदा पवित्र करणार आहे. इतकी शक्ती या प्रभू परमात्म्यामध्ये आहे, इतकी शक्ती या सद्गुरूंमध्ये आहे. खऱ्या अर्थानं माणसाची स्थिती आज अशी झालेली आहे, तो जे बघतो ते त्याला वाईटच दिसतंय. ज्याप्रमाणे बाजारांमध्ये विविध प्रकारचे चष्मे असतात, काळ्या रंगाचा चष्मा, निळ्या रंगाचा चष्मा, हिरव्या रंगाचा चष्मा. ज्या रंगाचा चष्मा आपण घालतो त्या रंगाची वस्तू आपल्याला दिसू लागते. म्हणजे हिरव्या रंगाचा चष्मा घातला की सर्व हिरवं हिरवं दिसू लागतं. की समजा एखादी गोष्ट आहे, तिचा मूळ कलर हा काळा आहे, पण मी पिवळ्या रंगाचा चष्मा घातलाय तर मला ती गोष्ट पिवळी दिसायला लागते. मग आता चूक ही त्या गोष्टीची आहे की माझ्या दृष्टीची आहे किंवा मी घातलेल्या चष्म्याची आहे? तर खऱ्या अर्थानं दृष्टीचीही नाही त्या गोष्टीचीही नाही, चुकी आहे ती ती मी घातलेला चष्मा खऱ्या अर्थानं चुकीचा आहे. अगदी त्याचप्रमाणे तुमची आमची देखील काही चूक नाहीये किंवा त्या प्रभू परमात्म्याची या जगाची काही चूक नाहीये. चूक आहे ती खऱ्या अर्थानं जो अहंकाराचा चष्मा तुम्ही आम्ही आपल्या डोळ्यांपुढे चढवलेला आहे, या अहंकाराच्या चष्म्यापोटीच तुम्हा आम्हाला या जगामध्ये सगळं वाईट दिसत आहे. नवे नव्हे तर संत मंडळींमध्ये देखील आपल्याला कधी कधी अहंकाराची भावना दिसायला मिळते आणि त्यामुळे कधी कधी वादविवाद देखील पाहायला मिळतात. मग गरज आहे खऱ्या अर्थानं ते ब्रह्मज्ञान समजून घेण्याची.
सत्संग समाप्तीनंतर प्रसाद वाटला जातो. समजा एखाद्या महात्म्यांनी एक पाच रुपयाचा पार्लेचा बिस्किट पुडा आणला आणि सद्गुरूंच्या हातांमध्ये दिला आणि सत्संग समाप्तीनंतर त्यांनी ते वाटायला सुरुवात केली तर त्याचा प्रसाद बनून जातो. पाच रुपयाचा बिस्किट पुड्याची किंमत त्या ठिकाणी अनमोल होऊन जाते, प्रसाद बनला जातो. मग खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही इतकी वर्ष झालोय सत्संग करतोय, इतकी वर्ष झाली संतांमध्ये येतोय, मग खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या जीवनाचा प्रसाद झाला का? हा प्रश्न एकदा स्वतःच्या मनाला विचारून पहा. मग खऱ्या अर्थानं संत जनांनो तुम्हा मला कळेल की का बरं प्रसाद झालेला नाहीये. जर झाला असेल तर चांगलंच आहे, आणि जर नाही झाला तर का झाला नाही याचा पहिल्यांदा विचार करणं आवश्यक आहे. की खऱ्या अर्थानं नक्कीच आपण जे सांगतात संत ते आपण नक्कीच आपल्या जीवनामध्ये अंमलबजावणी करतोय की नाही. जे खऱ्या अर्थानं पाच प्रण तुम्हाला मला सांगितलेले आहेत, या पाच प्रणांचा वेळोवेळी आपण अवलंब करतोय की नाही, यांची वारंवार आपण आठवण करतोय की नाही, की खऱ्या अर्थानं कोणत्या गोष्टी मला करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी मला करायच्या नाही आहेत. खऱ्या अर्थानं याच्यानेच तुमचं आमचं जीवन सुखी आणि समृद्ध बनणार आहे. अडचणी तर जीवनामध्ये येतच राहतील, परंतु आपला विश्वास कमी होता कामा नये. खऱ्या अर्थानं अडचणींशिवाय खऱ्या अर्थानं सुखाची ओढ सुद्धा आपल्याला मिळू शकत नाही. एक कवयित बहिणाबाई कवयित्री सुंदर म्हणतात की अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. की हा संसार आहे, याच्यामध्ये तुम्हाला चटके तर सोसावेच लागणार आहेत, त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं तुम्हाला सुखाची प्राप्ती होणार आहे. सर्व संत महात्मे सांगून गेले की दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. की या संसारामध्ये तुम्ही सुखाचा विचारच करू शकत नाहीये, मग खऱ्या अर्थानं तो सुख कसं प्राप्त होणार आहे? तर आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे. त्याच्याशिवाय तुम्हा आम्हाला त्या प्रभू परमात्म्याची त्या सुखाची प्राप्ती होऊ शकणार नाही. आणि जर त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती करायची असेल तर हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. जर खऱ्या अर्थानं आपल्याला त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती करायची असेल तर सद्गुरूची शरण करण, सद्गुरूला शरण जाणे अतिशय आवश्यक आहे. हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय. आता काही लोकांना वाचार्थ लक्षार्थ कळत नाही. पाय धरणे म्हणजे काय, जणांना फक्त वाटतं की सद्गुरूकडे जावं, चरण पडायचे म्हणजे खऱ्या अर्थानं मला सुखाची प्राप्ती झाली, प्रभू परमात्म्याची प्राप्ती झाली, पण तसं अजिबात नाहीये.
खऱ्या अर्थानं जे संतांनी तुम्हाला सांगितलं ते वाक्य आपण नीट लक्षात घेत नाहीयेत. खऱ्या अर्थानं त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती करणं इतकं पण अवघड नाहीये या कलियुगामध्ये. न लगे सायास जावे वनांतरा सुखे तो घरा नारायण. संत ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये सांगतात की तुम्हाला काही करायची गरज नाहीये, वनांमध्ये भटकायची गरज नाहीये, त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती तुम्हाला घरी सुद्धा होऊ शकते. एका ठिकाणी बसून फक्त त्या प्रभू परमात्म्याचं नामचिंतन करणं गरजेचं आहे. न लगे तीर्थाचे भ्रमण तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, न लगे दंडन मुंडन तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. आजपर्यंत प्रत्येक संतांनी आंध्र अंधश्रद्धेविरुद्ध देखील आवाज उठवलेला आहे की तुम्हाला दंडन मुंडन करण्याची गरज नाहीये किंवा तुम्हाला कुठेही भरकटण्याची गरज नाहीये, तुम्हाला फक्त गरज आहे ती प्रभू परमात्म्याच्या नामस्मरणाची, सद्गुरूला शरण येण्याची. ही काळाची गरज आहे संतजनांनो. संतजनांनो, शेवटी एवढंच सांगू शकेल, या सद्गुरूला शरण आणि चुकवा आपलं जन्म मरण. जर हा जन्म मरणाचा फेरा तुम्हा मला चुकवायचा असेल, जर सुखाची प्राप्ती तुम्हा मला या जीवनामध्ये करायची असेल तर खऱ्या अर्थानं शेवटचा पर्याय संतांना शरण येणं. वारंवार सांगू काय, देव गुरुपाशी आहे, तुका म्हणे गुरु भजनी, देव भेटेत दक्षिणी, देव भेटेत दक्षिणी. प्रेमाने बोलूया धन निरंकार जी.